बातमी नांदेडमधून. इराणला गेलेला नांदेडचा इंजिनियर बेपत्ता झालाय. मंत्री इंद्रनील नाईक पांचाळ कुटुंबियांच्या भेटीला गेलेले आहेत. योगेशला घरी परत आणणार असं नाईकांनी आश्वासन दिलंय. इराणमध्ये बेपत्ता झालेल्या योगेश पांचाळ यांच्या कुटुंबाची राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी भेट घेतली आहे. नाईक घरामध्ये प्रवेश करतात, त्यांनी त्यांच्या आईला भेटलाय, त्याच्या आईने आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. योगेश पांचाळ हा 27 दिवस झाले आहे इराणला गेला होता, मात्र तो बेपत्ता झालेला आहे. त्याचा काहीही कॉन्टॅक्ट होत नाहीये, त्याच्याशी संपर्क होत नाहीये. आता इंद्रनील नाईक यांनी त्यांच्या कुटुंबाची भेट घेतलेली आहे आणि योगेशला परत आणण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
त्यांच्या मातोश्रींना आता बोललो, त्यांना अश्रू पण अनावरण होत आहे. पण माझं मत एवढंच आहे की आम्ही माध्यम म्हणून एक दिल्लीला त्यांच्या परराष्ट्र मंत्री किंवा दिल्लीचे गृहमंत्री सन्मान्य अमित शहा साहेब यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांचा जे काही दुःख आहे, म्हणजेच आपला वसमतीतला मुलगा जो हरवलाय त्याला आपल्याला घरी परत सुखरूपपणे आणायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही दोघंही कटिबद्ध आहोत.
हिंगोलीच्या वसमत येथील योगेश पांचाळ हा गेल्या 27 दिवसांपासून इराणमध्ये गेलाय, मात्र तो अद्यापही परत आलेला नाहीये. त्यामुळे कुटुंब हैराण झालेलं आहे. वसमत येथे आज वसुमती मॅरेथॉन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी राज्यमंत्री इंद्रनील नाईक तिथे आले होते. त्यावेळी त्यांनी आणि आमदार राजू नवघरे यांनी योगेश पांचाळ यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. मुलाला घरी परत आणण्याचं आश्वासन पांचाळ कुटुंबांना त्यांनी दिलं असल्याचं सांगितलंय. मंत्री इंद्रनील नाईक यांनी पांचाळ कुटुंबाची भेट घेतलेली आहे. 27 दिवसांपासून बेपत्ता असलेला वसमतमधील इंजिनियर इराणमध्ये गेला होता. इराणमधून तो बेपत्ता झालेला आहे. त्याचा कोणताही संपर्क होत नाहीये, त्यामुळे त्याचे कुटुंबीय हैराण झालेले आहेत. 27 दिवस या घटनेला झालेले आहे, अजूनही कोणती घडामोडी या संदर्भात घडलेली नाहीये, कोणतेही अपडेट्स त्यांना मिळालेले नाहीये, त्यामुळेच त्यांचं कुटुंब हे हैराण आहे आणि आज मंत्री इंद्रनील नाईक यांनी त्यांच्या कुटुंबाची भेट घेतलेली आहे. तर या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोलीच्या वसमत शहरातील योगेश पांचाळ जो आहे तो या ठिकाणी वसमत या ठिकाणी जे आहे ते इंजिनियर आहे आणि तो बाहेर देशामध्ये गेला होता आणि त्यानंतर तो परत देखील आला नाही आणि यांच्या संदर्भामध्ये जे कुटुंबीय आहेत ते अतिशय त्रस्त झालेले आहेत. अनेक ठिकाणी देखील त्यांनी विचारपूस केलेली आहे, मंत्र्यांना देखील भेटलेले आहेत. आज आपल्या समोर या ठिकाणी मंत्री आले होते, राज्यमंत्री आले होते, काय सांगितलं त्यांनी? काय
सांगितलं सर त्यांनी, मला वाईट वाटलं. मी त्यांना म्हणलं मी व्याकुळ झाले, आता महिना झालं लेकराच्या ह्याच्यामध्ये खूप काळजी वाटायली सर. माझ्या लेकराला लवकरात लवकर भारतात आणण्याची कृपा करा.
Modi साहेबांनी एवढं मनावर घ्या. आता मंत्री साहेबांना भेटले मी, ते म्हणतायत की मी 2 दिवस आहे तिथं मुंबईला, का तुमचं काम बघतो असं म्हणायले, पण त्यांनी जरा मनावर घ्या सर. माझ्या लेकराला इथपर्यंत लवकर आणून सोडा. आम्ही लय आता माझी त्या हे संपली वाट बघून बघून मी लय होऊन गेली सर, व्याकुळ झाली.
आपल्यासोबत या ठिकाणी योगेशचे बंधू आहेत मंगेश पांचाळ. आपण या ठिकाणी बंधूच्या संदर्भामध्ये काय काय केलेलं आहे, का काय सांगाल, कुठपर्यंत?
सर, योगेश गेल्या एक महिन्यापासून इराणमध्ये आहे. 7 तारखेपासून आमचा संपर्क झालेला नाही आहे. या संदर्भात सर आम्ही आमच्या महाराष्ट्रातील 6-7 खासदारांनी सर आम्ही त्यांना पाठपुरावा करून माननीय विदेश मंत्री यांना त्यांनी पत्र पण दिलेलं आहे. आपले माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी इराणच्या मुंबई येथील कन्सुलेट जनरल यांची मीटिंग घेऊन योगेशला लवकरात लवकर भारतात आणण्यासाठी त्यांनाही तातडीने प्रयत्न करा आहे असे पण विनंती केली आहे.
श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, हिंगोली.